नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर 10 एप्रिल रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि या दिवसासाठी हा दिवस साजरा करण्यासाठी स्वामी भक्तांची जय्यत तयारी चालू आहे. प्रत्येकजण काही ना काही गोष्टी करत आहे. कोणी 21 दिवसांची सेवा करत आहे, कोणी 11 दिवसांची सेवा करत आहे, कोणी 7 दिवसांच्या सेवेला सुरुवात करणार आहे आणि कोणी स्वामी महाराजांसाठी काय काय गोष्टी खरेदी करण्यात गुंतलेला आहे. तर अशाच भक्तांसाठी मी आजचा हा व्हिडिओ घेऊन आली आहे, कारण स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपण स्वामी महाराजांची पूजा मांडायची आहे. त्या पूजेसाठी आपण असं छानसं डेकोरेशन करू शकतोय. ज्या स्वामी भक्तांना स्वामी महाराजांसाठी अशी वेगवेगळी सजावट करण्याची आवड आहे त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तुम्ही स्वामी महाराजांची पारायण पूजा मांडताना किंवा स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशीची पूजा मांडताना अशी छान फुलांची आरास करू शकताय. चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी काही फुले घेतले आहे. ही फुले ओरिजिनल घेतले आहे. तुमच्याकडे जर आर्टिफिशियल असेल तर तुम्ही तीही घेऊ शकताय. त्यानंतर इथे सेलोटेप घेतला आहे, एक कैची आहे आणि हा टू साइडेड टेप आहे. तर या पद्धतीने माझ्याकडे असा टू साइडेड टेप आहे. तर माझ्याकडे हे काही गजरे आहे, तर हे आर्टिफिशियल आहे. तर तुमच्याकडे जर फुलांच्या आर्टिफिशियल माळा असतील तर त्या देखील घेऊ शकताय. त्यानंतर माझ्याकडे असा एक प्लाउडचा तुकडा आहे, तो घेतला आहे. आता हा प्लाउडचा जो तुकडा आहे तो असा भिंतीला उभा करून दिला आहे. तुमच्याकडे जर असा प्लाउडचा तुकडा नसेल तर तुम्ही एखादा बॉक्सचा पुष्टा देखील घेऊ शकताय किंवा तुम्ही डायरेक्ट भिंतीला देखील हे चिटकवू शकताय. आता या ठिकाणी मी 2 गजरे घेतले आहेत, ते पहिल्यांदा एकमेकांना बांधून घेतले, त्यानंतर प्लाउडच्या मध्यभागी असे अडकवून घेतले आहे आणि त्यांचे जे दुसरे टोक आहे ते दोन्ही साईडला याप्रमाणे अडकवून घेतले आहे. या ठिकाणी मला सेलो टेपची गरज नाही पडली, कारण प्लाउडचा एक भाग जो आहे तो खरवडीत आहे, तिथे धागा हा चिटकून बसत होता. तर तुम्ही इथे सेलो टेपचा वापर करून जी जी गजरे आहे किंवा फुलांच्या माळा आहे त्या चिटकवू शकताय. त्यानंतर एक एक माळ मी अशी साईडने दोन्ही साईडने लावून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये बदल देखील करू शकताय. मी फक्त इथे तुम्हाला एक आयडिया सांगते की तुम्ही कशी करू शकताय. जर तुमच्याकडे या वस्तू अवेलेबल असतील तर तुम्ही नक्की याप्रमाणे आरास बनवू शकताय आणि आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन आनंदाने साजरा करू शकताय. त्यानंतर पुन्हा एक एक माळ घेऊन मी आधीच्या माळांच्या खाली साईडनी एक एक लावून घेतली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय, जेणेकरून त्याची जी उंची आहे ती वाढलेली आहे. तर या पद्धतीने मी दोन्ही बाजूनी माळा लावून घेतल्या. आता यानंतर जी फुले घेतली आहे ती वरच्या साईडला अशी ठेवून घेते, कारण तिथे जागा होती त्यामुळे फुले आरामशीर तिथे राहिली. जर तुम्ही पुष्टा किंवा डायरेक्ट भिंतीला चिटकवणार असाल तर इथे टू साइडेड टेपचा वापर करायचा आहे आणि अशा पद्धतीने ही फुले चिटकवून घ्यायची आहे. त्यानंतर आता प्लाउडवर काही फुले चिटकवणार आहे, त्यासाठी मी असा टू साइडेड टेपचे छोटे छोटे तुकडे करून घेत आहे आणि फुलांना ते लावून घेत आहे. टू साइडेड टेपमुळे फुले जी आहे ती प्लाउडला व्यवस्थित पक्के चिटकून बसतात.
तर इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं एक एक करून फूल इथे मी लावून घेत आहे. स्वामी महाराजांचा प्रकट दिन हा स्वामी भक्तांसाठी एक पर्वणीच असते. जसं आपण आपला वाढदिवस साजरा करतो तसाच आपण स्वामी महाराजांचा देखील वाढदिवस साजरा करायचा असतो. महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी जर तुम्हाला पूजा मांडायची असेल आणि तुम्हाला माहीत नसेल पूजा कशी मांडायची तर त्याचा व्हिडिओ देखील मी इथे अपलोड केलेला आहे, तो तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकताय किंवा मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल, तिथे जाऊन देखील तुम्ही बघू शकताय. तर अशा पद्धतीने ही फुलं लावून झालेली आहे, तुम्ही बघू शकताय खूप सुंदर असं हे दिसतंय. आता या ठिकाणी मी स्वामी महाराजांची जी पूजा आहे ती मांडून घेत आहे. तर हे बघा, इथे मी स्वामी महाराजांची पूजा मांडून घेतली आहे. स्वामी महाराजांना इथे स्थापन केलं आहे. बघा किती सुंदर दिसतंय आणि स्वामी महाराज देखील खूप प्रसन्न असे वाटताय. तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार स्वामी महाराजांचा हा प्रकट दिन साजरा करायचा आहे. ज्यांना स्वामी महाराजांच्यासाठी काही वेगवेगळ्या सजावट करायची हौस आहे किंवा आवड आहे त्यांनी या पद्धतीने देखील स्वामी महाराजांसाठी ही सजावट करू शकताय. महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी जर तुम्हाला महाराजांसाठी एखादी वस्तू त्यांच्या आवडीची जर घ्यायची असेल तर तुम्ही ती देखील वस्तू घेऊ शकताय. जर तुम्हाला कोणती गोष्ट घ्यावी हे माहीत नसेल किंवा सुचत नसेल तर त्याचाही व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकताय. शिवाय त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देणार आहे, तुम्ही तिथे देखील जाऊन बघू शकताय. प्रत्येक स्वामी भक्तांनी स्वामी महाराजांसाठी या प्रकट दिनाच्या दिवशी काही ना काहीतरी करायचे आहे, कोणती ना कोणती छोटीशी का होईना सेवा नक्की करायची आहे, कारण आपल्यासाठी आपल्या उद्धारासाठी या शुभ दिवशी स्वामी महाराज हे प्रकट झाले होते. त्यामुळे आपलंही कर्तव्य आहे की आपण या दिवशी स्वामी महाराजांसाठी काही ना काहीतरी केलंच पाहिजे, कोणती ना कोणती तरी सेवा केलीच पाहिजे. तर तुम्हाला ही स्वामी महाराजांसाठी केलेली फुलांची आरास कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ.